अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट तांदळाच्या पिठाची आंबोळी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून, त्यानंतर कोथिंबीर, ओली मिरची चिरून घेतलेली आहे, मीठ आणि तेल. तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपण हे पीठ भिजवून घेऊयात. याच्यामध्ये मी सुरुवातीला मीठ घालून घेते. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकताय. त्यानंतर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, ओली मिरची. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ऍड करत हे पीठ भिजवून घेऊयात. एकदम जास्त पाणी आपल्याला ओतायचं नाहीये, नाहीतर आपलं बॅटर पातळ होतं. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय, हे जास्त घट्ट देखील नाहीये आणि जास्त पातळ देखील नाहीये. तर आता आपण याच्या आंबोळी बनवून घेऊयात. तर इथं आता आपला तवा तापलेला आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. हे तेल आपल्याला कांद्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली आंबोळी चिकटली जाणार नाही. तर इथं आता आपल्याला पळीच्या साहाय्याने हे पीठ तव्यावरती घालून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला हे स्प्रेड करायचं आहे. तर आता आपण साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात. घरी जर पाहुणे आले तर आपण अशा पद्धतीने instant amboli बनवू शकतो, तसेच आपण मुलांना टिफिन मधून देखील देऊ शकतो. तर इथं आता आपण आपली आंबोळी परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपली आंबोळी छान अशी भाजलेली आहे आणि तव्याला चिकटली देखील नाहीये.
तर इथं आता आपली आंबोळी भाजलेली आहे. तर आता आपण ही सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर ही आंबोळी तुम्ही सॉस सोबत सर्व करू शकताय. तर अशा पद्धतीने आपली इन्स्टंट अशी तांदळाच्या पिठाची आंबोळी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.